नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत प्रसादाचा शिरा. यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं मोजायचं आहे ते मी तुम्हाला सांगते. आता यासाठी एखादी वाटी फिक्स करून घ्या, त्या वाटीनंच आपल्याला सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर या वाटीने मी घेतला आहे एक वाटी रवा. आपण जे उपीट करतो, उपमा करतो तोच रवा इथं वापरायचा आहे. एक वाटी साखर, दीड वाटी दूध आणि एक वाटी पाणी असं दोन्ही मिक्स करून घेतलंय. हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अर्धी वाटी तूप घेतलंय. इथं थोडे काजू आणि बदाम घेतलेत, ही वेलची पावडर आहे आणि एक केळ घेतले, पण आपल्याला हे एक केळ पूर्ण नाही घालायचं आहे, किती घालायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर सांगते. इथं मी कढई गरम करायला ठेवली होती, कढई गरम झाली आहे. याच्यात आपण जे अर्धी वाटी तूप मोजून घेतलंय ते घालायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याच्यात आपण रवा घालून घ्यायचा आहे. गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर रवा जळून जाईल. बारीक गॅसवर रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि रवा भाजताना एकसारखा हलवत हलवत भाजायचा आहे. शिरा करताना नेहमी त्याच्यामध्ये तूपच वापरायचं, तुपामुळे शिऱ्याला खूप छान चव येते. आता रवा भाजत असतानाच आपण याच्यामध्ये काजू आणि बदामाचे जे काप केलेले ते घालून घ्यायचे आहेत, म्हणजे रव्याबरोबर तेही भाजलं जातं, त्याला वेगळं भाजायची गरज लागत नाही. आणि जे प्रमाण सांगितलंय त्या प्रमाणातच सगळं घ्या, म्हणजे शिरा अतिशय छान होतो. आता शिरा इथं रवा आपण भाजतोय तेवढ्या वेळात आपण गॅस बारीकच ठेवायचा आहे. आणि जे आपण केळ घेतलं होतं त्यातलं निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त केळ आपण कापून घ्यायचं आहे आणि ते रवा भाजतानाच त्याच्यामध्ये घालायचं आहे. आपण सत्यनारायणच्या पूजेमध्ये जसा शिरा खातो त्याच चवीचा हा शिरा तयार होतो.
रवा भाजताना गॅस बारीकच ठेवा, अजिबात वाढवू नका. आता मी याच्यामध्ये जे आपण केळ घेतलं होतं ते निम्म्यापेक्षा थोडंसं जास्त केळ या रव्याबरोबर घातलंय. ते असं रव्यात मिक्स करत करत रवा भाजायचा. पूर्ण केळ घालू नका, नाहीतर खूप असं चिकट होईल. असं केळ घालून एकसारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे रवा भाजता भाजता आपले काजूही भाजतात आणि केळंही चांगलं भाजलं जातं त्याच्यात. रवा अगदी चांगला भाजायचा आहे. रवा जसा भाजत येतो तसा तो फुलायला लागतो, तो दिसतो वेगळा दिसायला लागतो. रवा जर कच्चा राहिला तर आपला शिरा चिकट होतो, चांगला होत नाही, त्याला चांगला वासही येत नाही. त्यामुळं रवा भाजा अतिशय म्हणजे एकदम व्यवस्थित भाजा. माझा गॅस बारीकच आहे, मी गॅस अजिबात मोठा केला नाहीये. बघा आता रवा खूप छान भाजलाय, रंगही बदललाय, लालसर झालाय. आता काय करायचं, आपण मगाशी जे दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं होतं त्याला मी खूप गरम करून घेतलंय, चांगलं गरम करायचं. आणि हे घालताना अगदी शिस्तीत शिस्तीत घालायचं, कारण हे उडतं, त्यामुळं हळूहळू घाला. सगळं ओतायचं आहे आणि एकसारखं मिक्स करायचं.
आणि ह्याला एकच मिनिट झाकण ठेवून झाकून ठेवायचं. आता एक मिनिटाने लगेच झाकण काढून बघायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि दूध एकसारखं करून घ्यायचं आपल्याला. एवढ्या रव्यासाठी हे दूध आणि पाण्याचं प्रमाण एकदम योग्य आहे. हे असं झालं की याच्यामध्ये आपण जी साखर घेतली होती ती घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जेव्हा या रव्यामध्ये साखर घालतो तेव्हा परत हा रवा पातळ होतो. तर बघा, जशी साखर आपण त्याच्यामध्ये मिक्स करतोय रवा पातळ व्हायला लागतो. परत व्यवस्थित मिक्स करायचं, त्याच्या गाठी होऊ नाही द्यायच्या. हे बघा, याला परत साखरेमुळं पाणी सुटलंय. गॅस बारीकच ठेवायचा आहे, पूर्ण प्रोसेसमध्ये गॅस कुठंही वाढवायचा नाही आहे. रव्यात साखर व्यवस्थित मिक्स झाली की परत याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक एक मिनिटाच्या गॅपने आपण चेक करायचं, नाही तर खाली लागू शकतो. मी एक मिनिट झाल्यावर मध्ये एकदा उघडून बघितलं होतं, आता परत बघूया. असा आपला शिरा तयार झालाय. याच्यामध्ये वेलची पावडर घालूया. वेलची पावडर सगळ्यात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा वास तसाच राहतो, वास निघून जात नाही. आता हे बघा, शिऱ्यातलं पाणी आटलंय आणि शिरा आपला इथे तयार झालाय. अशा प्रकारे आपला हा शिरा खाण्यासाठी तयार झालाय. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.